या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील पूरस्थिती आटोक्यात ठेवण्यासाठी कर्नाटक शासनाने अलमट्टी धरणातील पाणी पातळी पंधरा ऑगस्टपर्यंत पाचशे सतरा मीटर ठेवावी, त्यापेक्षा ती वाढवू नये असा संवाद आज कोल्हापूर, सांगली, बेळगाव आणि विजापूर जिल्हाधिकाऱ्यांच्या आंतरराज्य बैठकीत झाला. ही बैठक येथील जिल्हाधिकारी कार्यालयात ऑनलाईन पद्धतीने झाली.
अलमट्टी धरणातील विसर्ग व्यवस्थापनाबाबत कोल्हापूर, सांगली, बेळगाव आणि विजापूर या जिल्हाधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक झाली. या बैठकीत पंचगंगा व कृष्णा नदीतील पाण्याची पातळी आणि अलमट्टी धरणातील विसर्ग व्यवस्थापन हा बैठकीचा प्रमुख मुद्दा होता. अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती तसेच आंतरराज्य समन्वय या प्रमुख मुद्द्यांवरही चर्चा झाली. या बैठकीला महाराष्ट्राकडून कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे, सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे, बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, विजापूरचे जिल्हाधिकारी संबित मिश्रा, कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता सी एच पाटोळे, अलमट्टी धरणाचे प्रमुख अभियंता यांच्यासह जलसंपदा विभागातील संबंधित अधिकारी उपस्थित होते. दरम्यान यासह अनुषंगिक मुद्द्यांवर संवाद साधण्यासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या मुख्य सचिवांची गुरुवारी संयुक्त बैठक होणार आहे.